मी आशा अधम, राष्ट्रीय प्रदेश सचिव. इथं सगळ्यात जास्त मुद्दा असा आहे की इथं रोजगार नाही आहे, बेरोजगार युवक फिरतात आहे, त्यांच्यासाठी कंपन्या नाही आहे, रोजगार नाही, महिलासाठी सुरक्षा नाही आहे, साफसफाईची व्यवस्था नाही. आता आपण असा योग्य माणूस निवडून द्यायचा आहे की तो आपल्या इथल्या लोकांसोबत मदत करणार आहे, त्यांच्याकडे ध्यान देणार आहे, असा माणूस आपल्याला पाहिजे. आणि सगळ्यांकडून प्रार्थना करते की सगळ्यांनी एकजूट होऊन बळवंतदादा वानखडेला निवडून आणायचं. आणि आपलं इथं navneetrana मॅडम फक्त रामायण, शिवपुराण, हनुमान चालिसा याच्यावरच लक्ष देतात. रोजगार महिलाचं काय, इरविन हॉस्पिटलमध्ये तुम्ही जाऊन बघा, डबरीन हॉस्पिटलमध्ये जाऊन बघा, महिलासाठी काहीच व्यवस्था नाही आहे. आता काही दिवस पूर्व इथं रस्त्यावर डिलिव्हरी झाली लेडीजची, म्हणजे नवनीत राणाकडून काहीच प्रतिसाद नाही भेटून राहिला ना इथं amravatiसाठी. मग आपण योग्य माणूस आणायचा आहे, बलवंत दादाला विजय करायचा आहे आणि बस एवढीच मी अपेक्षा करते सगळ्याकडून.